प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं एक स्वतःचं घर असावं आणि असाच एक आपल्याला प्लॅन पाहायला मिळतं आहे. या बिल्डिंगचं नाव आहे मनाली रियालिटी. अतिशय छान असा प्लॅन आहे आणि आपण हा प्लॅन जे आहे आता सध्या चालू नवीन करार नाका इथे चालू आहे आणि 6 गुंठ्यामध्ये 24 फ्लॅट आहेत. एका मजल्यावर 6 फ्लॅट आहेत. लिफ्ट, जिना हे सेपरेट सेपरेट आहेत आणि यामध्ये पूर्ण वास्तुशास्त्रानुसार जे प्लॅन आहे तो पूर्ण नकाशा काढलेला आहे आणि माणसाला स्वतःचं घर ही प्रत्येकाची गरज झाली आहे. मानवी जीवनातील अन्न, वस्त्र, निवारा या 3 मूलभूत गरजांमधील आजकालची ही महत्त्वाची गरज मानली जाते. दिवसभर काबड कष्ट करून थकून भागून येणारा माणूस स्वतःच्या घरात येतो आणि तेव्हाच विश्रांती घेतो. आणि पूर्ण आता जी नकाशा काढण्याची पद्धत आहे ती पूर्ण सॅटेलाईटच्या माध्यमातून आपल्याला मिळून जाईल आणि पूर्ण जे काम आहे ते आता पूर्ण सॅटेलाईटच्या माध्यमातून होणार आहे.
मला वाटतं सगळंच थांबायला लागतं ना मध्ये तेवढं आहे थोडंफार ते आपला क्रॅक आहे तो.
आणि पूर्ण जी आखणी आहे ती पारंपरिक पद्धती जुन्या आहेत, त्या जुन्या पद्धतीमध्ये आता ही नवीन एक पद्धत आलेली आहे, डायरेक्ट ऑनलाईन.
खटके लय असेल खटके लय त्यामुळे कॉलम जास्त पडले. अजून एक 8 कॉलम रिड्यूस झाले असते प्लेन जागेप्रमाणे आपल्याला काय होतं.
म्हणजे आपण जागा उतारा, जागेचा उतारा, नाव आणि एरिया टाकला ना आपल्याला ऑनलाईन पूर्ण दिसून जाईल.
त्या किचनला बाल्कनी दिली पण हॉलला बाल्कनी ठेवतात. किचनच्या बाल्कनी जर स्पेस होतच जाईल.
आता ह्या प्रकल्पाची पूजा करूया आणि ह्या प्रकल्पाची पूर्ण तयारी झालेली आहे आणि लगेच आपण पूजा तयार करून या कामाचा समारंभ करणार आहोत. आणि जे मालक आहेत जागेचे त्यांनी पूजा केलेली आहे. पूजा करून पूर्ण आपण कामाची सुरुवात करत आहोत. माणसाला जीवनात भरपूर गोष्टी समोर जावं लागतं, काही अडचणी येतात. एखादा माणूस घर घेताना खूप अडचणी येतात आणि माणसाच्या मूलभूत गरजा ही घर हा माणसाचं स्वप्नच असतं. आणि आपण असंच एक अपार्टमेंट 6 गुंठ्यामध्ये बांधत आहोत आणि पूर्ण ह्या बिल्डिंगचं नाव आहे रियालिटी, मनाली रियालिटी म्हणून नाव आहे आणि रघुकुल सोसायटीच्या बाजूलाच हे अपार्टमेंट आहे. आणि पूर्ण आता पूजेची तयारी होऊन आपण जे काम आहे आखणीचं काम, कॉलम, थोडक्यात कॉलम जे तयार करायचं आहे ते आपण आता लगेच इथं काम चालू होणार आहे. पाहू शकता आता पूर्ण मशीन घेऊन त्याची सेटिंग लावलेली आहे आणि पूर्ण तयारी जी आहे आपण खड्डे आखण्याची तयारी करत आहोत.
जी आखणी आहे ती पूर्ण डायरेक्ट ऑनलाईन आहे. आणि पाहू शकता, ही आपण पहिले बाँड्री मारत होतो, आता बाँड्रीची पद्धत बंद, थोडक्यात बंदच झाले म्हणायचं. डायरेक्ट सॅटेलाईटच्या माध्यमातून जे कोपरे आहेत कॉलमचे ते पूर्ण खड्ड्याच्या जो खड्डा आहे त्या आखणी करून बरोबर त्या वॉल मार्किंग करून त्यावर फक्की फिरवली जाते आणि ते पूर्ण खड्डे आखून घेतले जाते. पाहू शकता, पूर्ण आपलं जे काम आहे ते कमी वेळामध्ये पूर्ण झालेलं आहे. आणि पाहू शकता, ही जी आखणी आहे आता कंप्लीट झालेली आहे आणि टोटल 42 खड्डे आहेत लिफ्टला धरून आणि लगेच आपलं काम जे आहे फास्टमध्ये चालू झालेलं आहे. पाहू शकता, JCB पण आलेला आहे आणि JCBच्या माध्यमातून पूर्ण काम आपलं लवकरात लवकर काम संपून अपार्टमेंट आपल्या हक्काचं घर आपल्याला मिळून जाईल. एखादा प्रकल्प उभा करताना पूर्ण काळजी घेतली जाते आणि त्याची लाईफ जी आहे त्यानुसार पूर्ण प्लॅन काढला जातो. पाहू शकता, आणि वास्तुशास्त्रामध्ये जे नियम आहेत ते पूर्ण बिल्डिंगमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि पूर्ण बिल्डिंग जे आहे वास्तुशास्त्रानुसार पूर्ण काम चालू आहे आणि अवश्य बुकिंग करा. आणि अतिशय छान असा प्रकल्प आहे, मन भरून जाणारा आपल्याला पूर्ण बिल्डिंग. माणसाची इच्छा असतात शाळा, रोड आणि पूर्ण सगळ्या गोष्टी आपल्याला जवळच मिळून जाव्या अशा लोकांच्या अपेक्षा असतात. असंच आपल्या स्वप्नातील घर आपण पाहू शकता, पूर्ण जो प्रकल्प आहे तो सेम असा होणार आहे. आणि मनाली रियालिटी, आपल्या स्वप्नाचं घर, आजच बुकिंग करा.